द्वारका ते डिजीपी नगर परिसरात अतिक्रमणाविरोधात मोहीम राबवली. 50 ते 60 टपऱ्या व ओटे हलवले. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने शहरातील अतिक्रमण हटविण्यासाठी सुरुवात असलेल्या कारवाईला सलग पाचवा दिवस असून आज द्वारका चौक ते आंबेडकर नगर डीजीपी नगर मार्गावरील रस्त्यालगत असलेल्या अतिक्रमणांवर धडक कारवाई करण्यात आली. या मोहिमेत 50 ते 60 टपऱ्या तसेच रस्त्यावर अतिक्रमण करून उभारलेले ओटे हटविण्यात आलेत. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं ही मोहीम आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली व अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या उपस्थितीत पार पडली. मोहिमेदरम्यान नागरिकांनी स्वखुशीनं अतिक्रमण हटवावे असं आवाहनही प्रशासनानं केलंय. ही कारवाई सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होती. अतिक्रमण मोहिमेत अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा दखणे, उपविभागीय विभागीय अधिकारी राजाराम जाधव, मदन हरिश्चंद्र, चंदन घुगे, जयश्री बैरागी तसेच सहा विभागांतील अतिक्रमण विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शहरातील रस्त्यांची वाहतूक सुरळीत होण्यासाठी आणि सार्वजनिक जागा मोकळ्या करण्यासाठी ही कारवाई करण्यात येत असून अतिक्रमण करणाऱ्यांविरुद्ध पुढील काळात अधिक कठोर पावले उचलली जातील असा इशाराही महापालिकेनं दिला आहे.